काय चालू आहे?
आंघोळ करतोय आणि काय
जय बाप्पा झालं का?
झालं की.
देते.
मी गरम पाणी पिणार आहे कोंबट करून बाबा.
समर्थ करतो इथं देवपूजा आणि माझं चाललेलं आहे स्वयंपाक. लाईट गेली आहे.
हो. आई काय करते?
पतंग. उद्या बाळाचा आपल्या बोरनान आहे, पतंग बनवते. केसाला मेहंदी लावली आहे. उद्याची तयारी.
कसं म्हणणार दाखव.
काय असं
बघू.
ती दाखवते, तिथं बनवलं ते सम्राटच्या बोरनांचं ते दाखव.
बघा, सम्राटचे सम्राटचे बोरनान
छान आले का विचार?
छान आले का नक्की सांगा. आई
दुपारून गेले मी रक्षाच्या घरी हळदी कुंकाला, मी, गीताताई आणि सम्राट. तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल तर भरपूर अशा बायका आल्या होत्या. हळदी कुंकू, पान सुपारी, मसाला दूध आणि खूप सुंदर दिसते रक्षा माझी फ्रेंड.
बल्ले बल्ले, तयारी जोरों शोरों से चल रही है.
त्यानंतर आले आहो, गावाकडून आलेला आहे खाऊ, कारण उद्या आहे सम्राटचं बोरनान.
आहा,
तर बिस्किट हे न सांगता पिशवी भरून पोरांसाठी खाऊ पप्पांनी गावाकडून घेऊन आलेले आहेत.
स पप्पा आले. सम्राट बघा, पप्पा आले म्हणते. आले पप्पा.
आणि माझं चालू आहे डेकोरेशन. परत आपली राधा दिदी पण आलेली आहे बोरणांसाठी सम्राटच्या.
कोण आले? हा,
दिदी म्हणायचं, राधा नाही म्हणायचं.
पप्पा आले कुणाचे?
राधा आली म्हटलं की लगेच म्हणतो की राधा राधा. कसं बघ, दादा आणि दिदी म्हणायचं. मोठी आहे ना ती तुझ्यापेक्षा, दिदी म्हणायची.
आवाज दे पप्पाला.
Two two two
मी इथं बनवत आहे मस्त असं मीठ वांग, मला खूप आवडतं.
two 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 two.
तर लाईट नव्हती त्यामुळे मी gravy तुम्हाला दाखवू शकले नाही. तर इथं आहे ग्रेव्ही, लसूण, खोबरं, जिरे, आणि शेंगदाणे आणि त्यामध्ये टाकलेलं आहे काळं मिरचू आणि हळद आणि कमी प्रमाणात. जर हिरवी मिरची आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही हिरवी मिरचीही टाकू शकता, पण मला काळ्या मिरच्याचं आवडतं म्हणून मी काळं. आणि इथं दोनच वांगे कट करून टाकलेत, कारण मी, राधा आणि आहो आम्ही तिघच मीठ वांगं खाणार आहे, तिघांसाठी स्वयंपाक बनवत आहे मी. संध्याकाळचे वाजलेले आहेत नऊ, हे बघा. आणि आपलं चालले हॉलला डेकोरेशन करायचं काम. तर उद्या आहे आपलं हळदी कुंकू आणि सम्राटचं बोरणं. लय वर होईल किती नाही ना?
नाही. हम्म.
बघा आपलं सिल्वर प्ले बटन. आहा, कसं आहे बाबराचं नाव? ओ बाबर, चमकलं का नाही नकाशात?
हम्म.
घरचे ड्रिल मशीन आहे आणि आहोला सगळं काम येतं, पण लय मस्का मारावं लागतं. हे बघा, वरती आपण घड्याळ लावलंय, मध्ये सिल्वर प्ले बटन आणि खाली सम्राटचे बोरणान. किती झाली फीस? फीस किती झाली?
हम्म, काय तीन ठोकं मारलं, ओके.
फीस भेटते का?
हम्म.
तर सुंदर असं आपलं बोरणांचं डेकोरेशन. इथं आहे आपलं भक्ती बाबर ब्लॉग नावाचं सिल्वर प्ले बटन. आणि हे मी घरी बनवलेले सगळे पतंग. हे मोठा पतंग आधीनं बनवलंय, आधी दादा. आणि सगळ्या पतंगाला नाकडोळे केलेत आम्ही. हा बघा, हा तर किती क्यूट आहे. वग पतंग हो, तिथं बैल ठेवलाय, शिवाजी महाराज आहेत आपले. हे इथं परत हे हे बघा, एक ना एक पतंगाला आम्ही नाकडोळे काढलेत. हा दादा दाखव, तर पतंगामध्ये दादा आहे म्हणतोय. हे बघा, प्रत्येकाला आम्ही वेगळं वेगळं केलंय. दादा कुठं आहे? दादा शक पतंग कुठं आहे? वल आहे. सुंदर असं बोरणांचं डेकोरेशन. हाय, पडशील. हे तर ना सगळ्यांची नजर ह्याच्यावर जात होती, सेम टू सेम. हे बघा, मिकी माऊस, डोरेमॉन, परत ह्या स्माइली, अप्रतिम.
बाय करा, बाय कर पिलू. आ हा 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 आ हा, बाय कर. इकडे बघ, बाय कर. पी दे सगळं, पडशील की. हां, पी दे सगळ्यांना बाळा, आज कर पी. बाय. बापरे, गुस्सा गुस्सा तर दे कर. बाय. हां, बाय बाय. भेटू परत म्हणाव.